हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel Siya's corner. तर आज आम्ही निघालो आहे एका फेस्टिवलला आणि त्यासाठी सुरू आहे ही तयारी. म्हटलं थोडंसं मेकअप करावं, कपडे चेंज करावे आणि मुलांना घेऊन एका फेस्टिवलला जावं. ते आपल्याला कवरही करायचं आहे आणि तिथं का मुलांना थोडंफार एन्जॉय पण होईल त्यांचा. म्हणून दोन तीन दिवसानंतर जरा बरं वाटतं, तर म्हणलं आज थोडंसं फ्रेश व्हावं आणि बाहेर फिरावं, थोडंसं बाहेर खा खायला प्यायला मिळेल, थोडंसं एन्जॉयमेंट होईल मुलांचं, म्हणून तयारी सुरू आहे. तसा त्यासाठी इथं मुलांना मी आधी रेडी केलं आणि मग घेतलं आहे मला मी आवरा आवरण्यासाठी. आणि स्किन केअर माझं झालं आहे, क्रीम पावडर वगैरे लावून झालं आहे. तर आत्ता केस आणि लिपस्टिक वगैरे लावायची बारी आहे. तर हे मी जे लिपस्टिक शेडचे शेड यूज करते ते आहे शुगर पॉपचे. तर ते आधी लिप बाम लावून घेतलं आणि ही लिक्विड लिपस्टिक आहे म्हणून त्याला आधी लिप बाम लावणं खूप गरजेचं आहे, म्हणजे ती इव्हनली स्प्रेड होते, नाहीतर खूप ड्राय होते. आणि खूप छान आहे, लाँग लास्टिंग आहे. पर्पलवरून मी ऑर्डर केली आहे. खूप छान रिझल्ट येतो याचा आणि लाँग लास्टिंग आहे, स्मच प्रूफ आहे. तर म्हणजे एकदा अप्लाय केली की तुम्ही दिवसभर काही खा प्या, ही लिपस्टिक तशीची तशीच राहणार आहे. आणि शेड खूप छान आहे, पण व्हिडिओमध्ये इतकं क्लिअर दिसत नाही आहे, काय माहिती फिल्टर नाही काय नाही, तरी खूप जरा रेडिशमध्ये लुक देते, पण ती आहे पिंकिश अशी राणी कलर शेड आहे. मला कळत नाही आहे तुम्हाला दिसेल की नाही व्यवस्थित, पण खूप छान शेड आहे. आणि मी असे दोन घेतले आहे. आता सध्या डिस्काउंट सुरू होतं, त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेलच. जर तुम्हाला अशा लिपस्टिक घ्यायची असेल तर मला लिंक किंवा पी पी कमेंटमध्ये टाईप करा, किंवा मग पर्पल डॉट कॉमवरून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता. तर आता थोडंसं आवरून आता केसं विसं करून थोडंसं बॉडी डिहायड्रेट होऊ नये म्हणून मॉइश्चरायझर वगैरे लावलं. थंडी आहे, म्हणजे थंडी म्हणजे सीझन थंडीचं नाही, पण क्लायमेट तसा झाला आहे, त्यामुळे सगळेजण आजारी आहे. तर चला तर मग आपण जाऊया एका फेस्टिवलला जे माझ्या घराच्या खूप जवळ आहे आणि तिथे आपल्याला व्हिडिओही काढायला मिळेल आणि मुलांना थोडंसं फिरून आणता येईल. तर आता मी रेडी झाले आहे. सिम्पल असा ड्रेस वेअर केला आहे, कु कुर्ता, लेगिन्स, सिम्पल हेअरस्टाईल करणारी, जास्त नाही, साधासा एक बनाना क्लिप लावून काजळ, लिपस्टिक वगैरे लावून आपण निघणार आहोत. आणि पटापट आवरलं. खूप दिवसानंतर मी रेडी झाले आहे, कारण की बरं वाटत नव्हतं म्हणून काहीच करायची इच्छा होत नव्हती. आणि आज पण मला ॲक्च्युली साडी नेसायची होती, पण म्हणलं फेस्टिवल आहे, सीझन आहे, साडी नेसावं, पण नाही हिंमत झाली, म्हणून आपला एक ड्रेस कुर्ता वेअर केला. आणि कुठेही जायच्या आधी टिकली नसेल तरी चालेल, पण सिंदूर मस्ट आहे. म्हणजे सिंदूर लावल्याशिवाय मी कुठेच जात नाही. टिकली नाही लावली तरी एखाद्या वेळेस चालते, पॅन्ट शर्ट वगैरे घातले तरी, पण सिंदूर तो लगाना बनता ही है. सिंदूर आणि मंगळसूत्रशिवाय मी कुठेही जात नाही.
तर चला तर मग अशी मी झाडी झाले आहे रेडी. चेहरा खूप डल दिसत होता म्हणून बघत होते कसा दिसतोय. बरं नसल्यावर चेहरा आपला खूप डल दिसतो. तर चला तर मग आपण निघूया. आत्ता सध्या आम्ही निघालो आहोत आणि जवळच आहे, जास्त लांबही नाही आहे. तर सिया, युवान आणि मी आम्ही जाणार आहोत तिघं. सियाचे डॅडी गेले आहे नाईट शिफ्टला, म्हणून आम्ही तिघंच आहोत. तर खायप्यायचंही टेन्शन नाही. तर चला तर मग आता आपण पोचलो आहोत त्या फेस्टिवलमध्ये. हे सुरू आहे Food festival. एका सोसायटीमध्ये एक इव्हेंटही आहे, म्हणजे गणपतीचा सीझन आहे, तर त्यासाठी रोज काही ना काही नवीन कार्यक्रम राबवण्यात येतात. आमच्याही सोसायटीमध्ये असे कार्यक्रम राबवण्यात येतात. तर इथे सुरू आहे Food festival plus असे ज्वेलरी किंवा हँडमेड वस्तूचे किंवा गारमेंट असे स्टॉल लागले आहे. आता हे जे स्टॉल होते ना, हे बाहेरून पेड स्टॉल आहे, म्हणजे हे लोक रेंट भरून इथं स्टॉल लावलेले आहे. आणि जे फूडचं आहे ते सोसायटीचे जे मेंबर्स आहे त्या लेडीजनी, मुलांनी, त्यांच्या घरातल्या लेडीजनी मिळून फूडचा स्टॉल लावलेला आहे आणि त्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर आपल्याला इथं हे सगळं कवर करायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. तर इथं मी व्हिजिट केलं एका ज्वेलरी स्टॉलला, जिथे खूप छान छान कलेक्शन होते. स्पेशली महाराष्ट्रीयन ज्वेलरी खूप छान छान होत्या. ओके प्राईज होत्या, पण आपल्या जे मार्केट आहे बाहेरचं त्याच्यापेक्षा पन्नास रुपये जास्त, जास्त नाही, पन्नास रुपये जास्त. आता त्यांनी रेंट भरलं आहे म्हणजे त्यांना थोडंफार कमवणं गरजेचं आहे, रेंट पण निघायला पाहिजे. तर त्या हिशोबाने ओके ओके रेंज होती. छान छान व्हरायटी होत्या इथे, पाहू शकता तुम्ही. ज्वेलरी आहे, हे बघा ही नथ आहे. असे युनिक जे न्यू न्यू ट्रेंडी नथ आहे ते पण त्यांच्याकडे होते. हे खोपा आहे जे आता महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी लागतो. आणि हे पहा, हे असे झुमके, मलाही असे पर्लचे झुमके घ्यायचे होते. आणि हां, हे आता जे नवीन ट्रेंड सुरू आहे ना, तर मला खूप आवडलं हे. पण ह्याची कॉन्सेप्ट मला आवडली नाही. जे खालचा जो होल असतो आपला, जिथे आपण इयरिंग्स घालतो, तिथे पण खाली काहीतरी पाहिजे होतं. म्हणजे असं असं छान दिसते, पण जेव्हा आपण नुसतं ते घालतो तर खालचा भाग असा मोकळा मोकळा दिसतो, म्हणून मी ते स्किप केलं. पण मला ते आवडली त्याची डिझाईन, छानही दिसत होतं. आणि मी जेव्हा वेअर केलं तर सगळे लेडीज म्हणजे तिथलं मला वाकून वाकून पाहत होते की कसं दिसतंय ते. सगळ्यांना आवडलं. काहींनी माझं बघून ते परचेसही केलं, पण मी नाही केलं. आणि मला हा झुमका फार आवडला, पण हा होता दीडशे रुपयाला. तुळशीबागेत त्याची प्राईस शंभर रुपये होती. तर मला तो थोडासा महाग वाटला म्हणून मी घेतला नाही. मला तसा घ्यायचा आहे. तुळशीबागेत व्हिजिट केल्यावर मी नक्की घेईल, किंवा मग जवळपास कुठे भेटलं तरी. हे आहे नाईटीचे स्टॉल, म्हणजे पाच वर्षांच्या मुलांपासून पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत लेडीज जेंट्स दोन्ही किड्सवेअर होते इथे. नाईटी छान कलेक्शन होती. त्यांची जी रेंज होती फोर हंड्रेडपासून चालू होती. Four hundred, five hundred, six hundred, seven hundred अशी नाईटी होती. छान होते, रिजनेबल होते आणि क्वालिटी तर छानच होती. मी काही एक दोन चेक केले.
आता हे जे आहे ना ह्यांचे सगळ्यांचे स्टॉल आहे, हे सोसायटीमध्ये लावतात, हे काही होमबेस आहे. तर पुढे आपण पाहूया काय काय आहे. पुढे आहे हे स्कर्टचा स्टॉल, मिक्स अँड मॅचिंगचा स्टॉल होता हा, जिथे skirt, pants, office wear, daily wear, hot pant, short pant, jeans असे भरपूर होते. हा चिकनकारी स्कर्ट होता आणि ह्याची किंमत होती सहाशे रुपये. छान होता पण थोडंसं महाग वाटला, पण क्वालिटी छान होती, त्या हिशोबाने ओके होती. पण आता आपल्याला सध्या लागली आहे तुळशीबागेची सवय, तिथे हे स्कर्ट तीनशे चारशे रुपयेमध्ये इझिली मिळून जातात, म्हणून त्या मानाने मला महाग वाटला, पण छान आहे. हेच आपण जर मॉलमध्ये घ्यायला गेलो तर हे स्कर्ट आपण हजार दीड हजारला उचलून आणतो. ही येते हॉट पॅन्ट, ह्यांचे पण चारशे ते सहाशे अशी रेंज आहे, चारशे पाचशे सहाशे साईजवर डिपेंड होती. छान आहे. आणि त्यांनी मला इथे ऑफिस वेअर पॅन्ट दाखवले, मला ती फार आवडली. पण त्यांची प्राईस त्यांनी किती आठशे रुपयाला एक सांगितली, पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. मिक्स अँड मॅच इथं टॉप्स होते. लेडीज वेअर हा स्पेशली सेक्शन होता. तर ह्यांचेही मॉलमध्ये स्टॉल लागतात. ही लेगिन्स हा त्यांचा ब्रँड आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि त्यांची प्राईस अडीचशे रुपये रिजनेबल होती, क्वालिटीही छान होती. आता त्यांनी हे जे इथं दिस दिसत आहे ना रेड कलरचे कलरफुल पॅन्टी, ते ऑफिसवेअर होते आणि खूप छान होती पॅन्ट. म्हणजे ज्या लेडीज ऑफिसला जातात आणि त्यांना असं काहीतरी पटकन वेअर करायला पाहिजे, ज्याला इस्त्रीची गरज नाही, प्रेस करायची झंझट नाही, अशी पॅन्ट होती. डिझाईन, क्वालिटी, मटेरियल एकच नंबर होतं. पण त्याची प्राईस त्यांनी मला आठशे का नऊशे रुपये मला वाटतं सांगितली. खूप छान होती, मला आवडली. पाहूया आपण बाहेर कुठे आणखी भेटतं का, किंवा मग बघूया जर फ्युचरमध्ये असं घालायचं झालं. आहे माझ्याकडे अशा पॅन्टी, पण ह्याचं मटेरियल खूप भारीच होता आणि ह्याला पॉकेटही होतं छान एकदम. त्यांना मी सांगितलं की मी यूट्यूबसाठी व्हिडिओ काढते, तर त्यांनी मला एकदम डिटेलमध्ये दाखवायला लागले. तर फक्त प्रॉब्लेम इतकाच आहे, मी त्यांना विचारलं तुमचे स्टॉल कुठे कुठे लागतात, पण त्यांची काही फिक्स डेट नसते. तर छानच आहे, तुम्हाला असे तुम्ही ट्राय करू शकता ऑफिस वेअरसाठी. आता पुढे आहे हा एक स्टॉल जिथे हँडमेड असे किचन्स अवेलेबल होते, ज्यामध्ये सनफ्लावर, हॅट, आईस्क्रीम असे हँडमेड किचन होते आणि त्याची प्राईस होती फिफ्टी व वन हंड्रेड वन फिफ्टी अशी रेंज होती. सियाला खूप आवडले, पण जे तिला आवडलं त्याची प्राईस होती टू हंड्रेड रुपीज, नाही वन फिफ्टी होती आणि ते मी बाहेर पाहिले आहे फिफ्टी फिफ्टी रुपीजला. म्हणून मी तिला बोलले की राहू दे, मी तुला आणेल तुळशीबागेतून, तिथं मी पाहिलं आहे फिफ्टी फिफ्टी रुपीजला. आणि पुढे आहे हे असे ब्रेसलेटचे इयरिंग्स, म्हणजे फुल ज्वेलरी आयटम आहे आणि ते कलेक्शन छान छान होतं. काही इन्व्हिटेशन ज्वेलरी पण होते, काही आपले ओके रेग्युलर ज्वेलरी होते.
प्राईस पण म्हणजे शंभर एक रुपये जास्त होती आपल्या मार्केटपेक्षा, पण ठीक आहे, त्यांनाही कमवायला पाहिजे त्यांनी, नाही का. तर हे पहा, तुम्ही कलेक्शन पाहू शकता. छान छान काही हँडमेड होत्या, काही आपले मशीनमेड होते, छान होते. आता येणार आहे आपल्या नवरात्राचा सण, त्यामध्ये असे जंक ज्वेलरी म्हणजे कडा है ना, सिल्वर लुकमध्ये आपल्याला काही ज्वेलरी पाहिजे असतात, तर त्याची आता फॅशन सुरू आहे. तर त्यामध्ये इथे गोल्ड आणि सिल्वर असे मिक्स अँड मॅच मला ज्वेलरी पाहायला मिळाली सेम डिझाईनमध्ये. हे पहा, असे ज्वेलरी आपण लॉंग हार वगैरे घालू शकतो घागरा वगैरेवर, म्हणजे नवरात्रामध्ये दांडिया वगैरे गरबा खेळण्यासाठी. सियाला ही स्ट्रॉबेरीची फिंगरिंग्स आवडली, पण ती तिच्या साईजचीच नव्हती. हे पहा, किती युनिक युनिक डिझाईन आहे इयरिंगचे. म्हणजे जर तुम्ही इथे शॉपिंग नाही करू शकता मला माहीत आहे, पण तुम्हाला हे मी यासाठी दाखवते की काय कलेक्शन सुरू आहे, आता काय नवीन रेंज, काय काय ट्रेंड सुरू आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आणि हे पहा, छान छान रिंग्स, फिंगर रिंग छान छान होती. हे बघा, हे स्पेशल नवरात्र स्पेशल कडे होते. तर चला तर मग तुम्ही पाहून घ्या काय काय. आता हे जे ब्रेसलेट होते ना, ह्यांची रेंज होती टू हंड्रेड, थ्री हंड्रेड. आता या स्टॉलवर होते थ्री हंड्रेडला आणि असेच टाईपमध्ये जे कडे होते दुसऱ्या स्टॉलवर होते स्टार्टिंग रेंज टू हंड्रेड, इथं थ्री हंड्रेडला होते. आता थ्री हंड्रेड म्हणजे सगळेच थ्री हंड्रेडला नव्हते, three hundred, four hundred, five hundred, six hundred अशी त्यांची रेंज होती. बाहेर हा कॉपरचा कडा महाग होता, म्हणजे खूप महाग सुरू आहे, इथे मला रिझनेबल वाटले, पण आहे माझ्याकडे तसे, मी आत्ताच गेल्या वेळेस घेतलेत. आणि मला ही रिंग फार आवडली आहे, खूप छान आहे, पण ती खूप अशी टाईट होती मला. जर माझ्या मापाची भेटली असती तर मी नक्कीच ही परचेस केली असती. तर चला मग पाहूया आणखी आपण काय काय आहे या स्टॉलवर, त्या दीदीशी बोलूया.
आपका स्टॉल यही मतलब और कहाँ कहाँ पर लगता है?
सब जगह पर, ऑल पुणे की सारी जगह।
अच्छा, मॉल वगैरह में भी होता है क्या?
मॉल में भी होता है।
नेक्स्ट कहाँ पर इवेंट है आपका? मतलब I T में।
अभी मेरा I T में होगा।
कुछ पता है आपको फिक्स डेट वगैरह? मतलब मेरे व्यूअर वहां पर अगर आना हो उनको अच्छा लगा तो।
अ, मेरा I T में तो अलाउ नहीं करते, बट बाकी सब जगह पे मैं आपको, मेरा इंस्टाग्राम पेज है पूनम अंडरस्कोर ज्वेल, आप उसको फॉलो कर सकते हैं।
क्या पेज है आपका?
पूनम अंडरस्कोर ज्वेल, पूनम ज्वेल करके नाम है ब्रांड।
अच्छा, हाँ, ओके, ठीक है, चलेगा। Okay, thank you sir. हाँ।
काय ते टू हंड्रेड अँटी टार्निश आहे.
हे बघा.
आणि हे ब्रेसलेट हंड्रेड आणि नाही, वन फिफ्टी आणि one eighty, three three thirty. Two twenty नथ आहे त्याचे फिक्स हे टू ट्वेंटीचे वन एटी केले. Three thirty.
हम्म. छान आहे.
कडा बघा ना.
हे क्या प्राइस है इसका?
हे एकशे तीसला आहे.
एकशे तीसला आहे. छान आहे. घ्यायचंय का? कोणते पण का वेगवेगळे?
नाही नाही, अँटी टार्निश जे आहेत ना ते टू फिफ्टीला आहे. हे फक्त या टोनचे जे मेहंदी पॉलिश आहे हे टू फिफ्टी डेली वेअर आहे अँटी टार्निश.
अच्छा, हां, हे कितीला ते? ते टू फिफ्टीला आहे. हां.
आता पुढे हे सगळे स्टॉलला व्हिजिट केल्यानंतर आणखी काही स्टॉल आहे बाकी, पण मुलांना भूक लागली होती म्हणून विचार केला चला आता आपण फूड स्टॉलला व्हिजिट करावं, ज्यासाठी आपण स्पेशली इथे आलो आहोत. तर या साईडला पार्किंग एरियामध्ये इथं लागला आहे फूड स्टॉल आणि गर्दी पहा. सोसायटीमध्ये इतका छान रिस्पॉन्स मिळेल असं तुम्हाला वाटेल का? इतकं सुंदर रिस्पॉन्स मिळाला म्हणजे यांना आयडिया नव्हती की त्यांनी जे स्टॉल लावले त्याला इतका भारी रिस्पॉन्स मिळेल की त्यांचे स्टॉलवरचे फूड संपून जातील आणि त्यांना क्लोजचा बोर्ड लावावा असे लागेल असं त्यांनी विचारही कधी केला नसेल. त्यांनी थोडं थोडं स्टॉक घेऊन बसले होते, पण तो खूप लवकर संपला म्हणून त्यांना काहींना रिस्टॉक करावा लागला, काहींना त्यांचे स्टॉल क्लोज करावे लागले. तर हा बघा, हा होता इथं बर्गरचं स्टॉल होता आणि या स्टॉलला मी चार वेळा व्हिजिट केलं पण मला एकदाही बर्गर भेटलं नाही. मुलांना बर्गर खायचा होता. इथे पुढे आहे हे चॉकलेटचे स्टॉल. आता हे सगळे हँडमेड होते, काहींनी बाहेर रेडीमेड आणून ठेवले होते. मला वाटतं हे डोनट आणि ते केक होता त्यांनी रेडीमेड आणला होता, पण ते म्हणत होते नाही आम्ही घरी बनवतो, आणि मूस त्यांनी बनवला असेल असं मला वाटतं. आता माहीत नाही, ते म्हणतात की नाही हॅ होममेड आहे.
तर आम्ही इथे केक ट्राय केला कारण की तो मुलांचा फेवरेट आहे, चॉकलेट बाउल केक. इथे आ होता शेवगाव कचोरी स्पेशल आणि इथे हे पावभाजीची जास्त गर्दी होती या पावभाजीच्या स्टॉलला. आणि पुढे एक जे स्टॉल होते तिथे धपाटे मोमोज वगैरे असं होतं, तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि रेट पण खूप ओके ओके होते, रिजनेबल होते, म्हणजे बाहेर जो रेट सुरू आहे तोच होता, महागही नव्हतं आणि क्वांटिटी पण ओके ओके होती. पुढे भरपूर असे भेळ इथे भेळ, पाणीपुरी, मोमोज, धपाटे, मिक्स भेळ, स्प्राऊट वगैरे भेळ अशी, वडापाव, शेवगाव कचोरी, केक, चॉकलेट मोमोज वगैरे असे चॉकलेट मोदक असे स्टॉल होते. आता हा जो स्टॉल होता ना हा खूप तिथं फॉर्ममध्ये सुरू होता. इथे होतं मॉम्स मोमोज म्हणून हा स्टॉल होता आणि ह्याच्यावरती भरपूर व्हरायटी त्यांनी ठेवली होती. चार पाच जण कामाला होते. हे पहा इथं त्यांनी सगळं मेनू दिला आहे. Steam momos, butter peri peri, fried Kurkure peri peri, paneer momos असे भरपूर वेगवेगळे प्रकार आणि पौष्टिक धपाटे, मिक्स व्हेजिटेबल धपाटे असे काय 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 होतं. तर ट्राय करण्यासारखं भरपूर होतं, पण आजकालच्या मुलांना आवडतं जंक फूड्स जास्त करून, म्हणून या स्टॉलवरती आम्ही एक मोमोज प्लेट ऑर्डर केली. आणि इथे पावभाजी होती आणि सियाला पावभाजी ट्राय करायची होती आणि सियाची तर फेवरेटच होती, म्हणून या स्टॉलवर आम्ही ऑर्डर दिला. आणि आता इथं गंमत काय झाली, व्हिडिओ मी काढत होते, माझ्या शेजारी सिया होती आणि मी तिला बोलले हां चल, आणि मी पटकन तिचा हात धरला आणि पुढे निघाले व्हिडिओ काढता काढता. आता कॅमेऱ्यामधून मला तर दिसतंच, पण माझं लक्ष नव्हतं आणि मी चुकून दुसऱ्याच मुलीचा हात धरला आणि ती मुलगी पण माझ्याबरोबर थोडीशी दोन पावलं पुढं आली आणि मला नंतर म्हणते काकू नाही का, तर मी मागं वळून बघितलं तर ती म्हणाली काकी तुम्ही चुकून माझा हात धरला <laughs> नाही का. तर मला इतकं हसायला आलं. मग मी म्हणलं सिया, तर सिया गंमत बघत होती शानी मागे थांबून आणि घाबरण्यासारखं काही नाही. ही सोसायटी माझ्या खूप अगदी जवळ आहे आणि इथले भरपूर माझ्या मैत्रिणी आहेत. म्हणजे मुलांना मी असंही सोडून दिलं असतं ना तरी ते बरोबर घरी आले असते किंवा कोणी त्यांना आणून सोडलं असतं, असं घाबरण्याचं काहीच कारण नव्हतं. तर अशी गंमत तिथं प घडली. आता या स्टॉलला मी पुन्हा एकदा व्हिजिट केलं आहे, कारण की युवान फुगून बसला होता, त्याला खायचं होतं बर्गर, पण तो काही त्याला मिळालंच नाही, कारण की त्यांना जेव्हाही गेलं तर वेटिंगला होतं किंवा त्यांच्याकडे कधी एक टिक्की संपली होती, कधी त्यांचं पॅटी संपलं होतं, कधी त्यांचं पाव संपले होते, बर्गरचे जे असतात ते संपलं होतं. मग विचार केला चला परत पावभाजीच्या स्टॉलला व्हिजिट करू. ऑर्डर केली पावभाजी आणि इथे पहा खूप छानरित्या एकदम व्यवस्थित त्यांनी अरेंज केलं आहे. छोटे छोटे बस गॅस स्टोव वगैरे किंवा ते शेगडी वगैरे असतात छोटे छोटे, ते अरेंज करून त्यांनी आता पावभाजीला गरमागरम पाव कसे बटर लावून देता येईल त्याचाही एकजण बटर लावत होती, एकजण भाजी गरम करत होती, एकजण पार्सल देत होती आणि एकजण सर्व करत होती, एकजण पेमेंट घेत होतं. असं म्हणजे तीन चार मैत्रिणी एका सोसायटीतले मिळून ह्यांनी बिझनेस केला. खूप छान वाटलं पाहून. हे सगळं पाहून मला माझे काही स्टॉलचे दिवस आठवले. मी असे भरपूर इव्हेंट केले आहे, स्कूलमध्ये केले आहे, बाहेर जे मोठमोठे इव्हेंट लागतात तिथे केले आहे, सोसायटीत केले आहे, भरपूर म्हणजे असं केले आहे, कारण की मला खूप हौस आहे असं काही करण्याची. ते तुम्हाला एक दिवस मी दाखवेलच, किंवा माझा कोणता इव्हेंट असेल तर ते आपण नक्की शूट करू पुढच्या वेळेस. तर आहे असं बरंच काही छान आहे ना, सगळेजण मिळून म्हणजे आपले आपल्या मुलांना घेऊन, म्हणजे हे सगळं पाहून मुलांना एक बिझनेसची आयडिया येते, एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो की बिझनेस कसा केला पाहिजे, अप्रोच कस्टमरला कसं केलं पाहिजे, पेमेंटचं कसं मेथड असतं, हे सगळं शिकण्यासारखं असतं. म्हणून अशा ॲक्टिव्हिटी प्रत्येक सोसायटीमध्ये राबवायला पाहिजेत असं तरी मला वाटतं. माझ्याही सोसायटीमध्ये असे कार्यक्रम आम्ही लास्ट इयर ठेवले होते, पण झालं काय, ज्या दिवशी अरेंजमेंट होती तर आमची सगळ्यांची तयारी झाली होती, पण सकाळी असं झालं की एक घटना घडली की एकजण एक्सपायर झालं म्हणून तो स्किप झाला. माझाही स्टॉल होता त्यामध्ये, पण खूप बरं झालं की आधीच कळालं तयारी करण्याच्या आधी. तर चला तर मग पाहूया, हे आहे मोदक स्टॉल. आता मी अख्ख्या इथे एकच शोधत होते, हे चॉकलेटचे मोदक होते, पण मला हवे होते उकडीचे मोदक. म्हणजे मला ही अपेक्षा होती, आता गणपतीचं सीझन सुरू आहे, गणपती स्पेशल स्टॉल आहे म्हणून उकडीचे मोदक असणार मला वाटलं होतं. आणि खरंच म्हणजे ह्यांच्या कशा डोक्यात आलं नाही, जर मी इथं स्टॉल लावला असतं ना, आता इथं मलाही स्टॉल लावायला भेटलं असतं. म्हणजे ते म्हणत होते की तुम्ही लावू शकता, कारण की भरपूर जणांना माहीत आहे की मी असे स्टॉल वगैरे लावत असते किंवा माझे फूडचे ऑर्डर्स असतात. तर तेही माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या की तू लाव, पण माझी तब्येत नीट नव्हती. जर तब्येत ओके असली असती तर मी लावलं असतं. आणि मला म्हणजे डोक्यात हे होतं की जर मी लावलं असतं तर मी उकडीचे मोदक लावले असते. थोडे का होईना छोट कमी क्वांटिटीमध्ये, पण उकडीचे मोदक भरपूर छान चालतात, भरपूर रिस्पॉन्स भेटतो, स्पेशली गणपतीच्या सीझनमध्ये. तर या लोकांच्या डोक्यात कसं आलं नाही ते. आणि मी त्यांना म्हणत पण होते की लावाय पाहिजे होते, का नाही ठेवलं नाही का. आणि त्यांना पण असं वाटलं अरे चॉकलेटच्या जागी आपण जर उकडीचे मोदक केले असते तर पटकन गेलं असतं. आता चॉकलेट हे म्हणजे खातातच ना मुलं, पण उकडीचे मोदक मोठेही खातात आवडीने. आता हे जे स्टॉल होतं ना, इथं आम्ही परत एकदा व्हिजिट केली, कारण की आम्हाला हवे होते मोमोज. आणि हा बघा या मुलाची स्टाईल, म्हणजे <laughs> कसं तो चटणी म्हणजे सर्व करत होता. आता मुलं काही ना काही शिकण्यासारखं असतं यामध्ये.
मुलांना हेल्प मुलांचीही हेल्प भेटती आणि त्यांना कळतं बिझनेस कसा करायचा, काय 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 असतं. मोमोज खूप छान होते, क्वांटिटी पण मस्त होती. हे पन्नास रुपये प्लेट मोमोज होते. चटणी छान होती आणि हे जे स्टफिंग होती त्यामध्ये स्वीट कॉर्न, व्हेजिटेबल्स मिक्स होते. आता इथं आम्ही खाल्ली सियाची फेवरेट पावभाजी. कुठेही गेले पावभाजी दिसली तर तिला पावभाजी हवी. मोस्टली तिला घरची जास्त पावभाजी आवडते, ती बाहेरचं तिला पावभाजी खाल्ली तरी तिला असं समाधान नसतो, पण ही पावभाजी ओके अशी घरगुती टेस्ट होती. तर मी तिला बोलले खा, म्हणजे पोटही भरं. घरी स्वयंपाक तर केलेला होता मी, पण इथं आल्यावर पोरांनी पोटभर खाल्लं, त्यांना जेवायची गरज नाही. नंतर त्यानंतर ट्राय केलं त्यांनी चॉकलेट बॉल. आता हे बॉल आहे ना, हे आठवड्यातून दहा दिवसातून एकदा तरी हे खातातच, जेव्हा पण बेकरीमध्ये जातात हे घेऊनच येतात. आता इथं आल्यावर पण त्यांना हेच ट्राय करायचं, दुसरं काहीतरी ट्राय करा म्हटलं तरी ऐकत नव्हते. पुढं मी जे ट्राय केलं माझी फेवरेट पाणीपुरी. आता मी पाणीपुरी बनवण्यामध्ये स्पेशलिस्ट आहे. माझे पाणीपुरीचे फूडचे स्टॉलही लागतात, वडापावचे स्टॉल लागतात, पण मी म्हणलं चला बघू आपण दुसऱ्यांचं ट्राय करून, पण मला काही इतकं आवडले नाही ते. आता पुढे हे होता ज्वेलरीचा स्टॉल, जिथे होते इयरिंग स्पेशल स्टॉल होता हा, म्हणजे मिक्स अँड मॅच होता, पण जास्त करून इयरिंग्सचे स्टॉल होते. बऱ्यापैकी छान डिझाईन होत्या. फिफ्टी, हंड्रेड, वन फिफ्टी असे यांचे रिजनेबल रेट होते. हे बघा, हे ऑक्साईड झु झुमके, सिल्वर झुमके जे आता लागणार आहे नवरात्रमध्ये. तर तुमची नवरात्राची शॉपिंग झाली की नाही कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पुढे आणखी बरंच काही आहे दाखवण्यासारखं. हे पहा, हे असे न्यू ट्रेंडी फिंगर रिंग्स आहे. क्वालिटी छान होती, मस्त मस्त वेगवेगळ्या डिझाईनचे, शेपचे. आजकाल आता जीन्स वगैरेवरती घालायला हे असे फिंगर रिंग्स, इयरिंग्स, हे चेन पेंडन असे सूट करतात मुलींना. आणि मला सगळ्यात जास्त आवडला हा कडा, हा ब्रेसलेट. माझ्याकडं पण आहे असे, फक्त यांची क्वालिटी ना म्हणजे खूप अशी हलकी क्वालिटी होती, दोनशे तीनशेपासून सुरू होते. पण मला ह्याच्यातलं चांगली क्वालिटीवाला परचेस करायचा, जे डेली यूजसाठी मी करेल. माझ्याकडं आहे पण ते डायमंडमध्ये, डायमंड नको आहे मला, सिम्पल डिझाईनमध्ये हवं आहे, तर त्याच्या शोधात मी आहे. आता इथे आहे मंगळसूत्र वगैरे. आता सगळेजणांनी बघून बघून असं सगळं गोळा करून ठेवलं होतं ना, नक्की कळतच नव्हते काय डिझाईन आहे काय नाही का. आणि ते लोकं पण वैतागले होते. इथं जास्त करून मला वाटतं फूडचाच बिझनेस जास्त चांगला झाला, कारण की बाकी हे सगळे ज्वेलरी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे मार्केटमध्ये काय सुरू आहे. तर त्यापेक्षा जर महाग म्हटलं तर सगळेजण काचकूच करतात घेण्यासाठी. हे पहा, ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ज्वेलरी खूप छान आहे, मस्त आहे. जर कुणाला परचेस करायचं असेल तर असे भेटतात आपल्या जवळपासच्या शॉपमध्ये. म्हणजे हे तुम्ही डिझाईन पाहू शकता कशी डिझाईन आहे ती. तर त्या हिशोबाने जर तुम्हाला डिझाईन आवडली तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मार्केटमध्ये तुम्ही शोधू शकता की अशा डिझाईनचं आम्हाला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बेस्ट राहील. हे आहे काही मंगळसूत्रचे डिझाईन. हा तन्मणी, माझ्याकडे असा तन्मणीचा पर्लमध्ये सेट आहे, पण मला सिंगल लेअरचं मंगळसूत्र हवं आहे तन्मणीमध्ये, म्हणजे त्या सेटबरोबर मॅच होईल. तर मी त्यांना बोलले मला नुसता ह्याचा पॅन्डल मिळेल का, तर ते बोलले नाही, हे पूर्ण सेटच परचेस करावं लागेल. आणि तो सेट काहीतरी साडेचारशेचा होता. हे बँगल पण छान होते. आता तीनशे साडेतीनशे अशी ह्यांची प्राईज होती. घेईल तसे काही टू पीस पेअर होते, काही फोर पीसचे पेअर होते. तर हे पहा, आत्ता वाजले आहे दहा साडेदहा, तरी इथे गर्दी पहा. खूप छान रिस्पॉन्स मिळाला. मला असं वाटलं फक्त आता या लोकांचे स्टॉलचे पैसे निघाले की नाही माहीत नाही, निघाले तर असतील, पण अपेक्षा असते ना की आपण जो पण बिझनेस करतो किंवा रेंटनी भरतो, रेंटनी जेव्हा आपण स्टॉल घेतो तर त्याच्या कमीत कमी दहा पट तरी बिझनेस व्हायला पाहिजे, तर कस्टमर सगळे खुश असतात. तर इथं जाता जाता आम्हाला दिसला एक हा क्यूटसा पप्पी आणि ह्याने बांधली होती शेंडी, कसा दिसतोय बघा. आणि सगळेजण ह्याच्या मागे असे लागले होते ना, सगळेजण नुसता याचा व्हिडिओ काढत होते, फोटो काढत होते. तर चला तर मग आता त्या पप्पीला बाय केलं ना, आम्ही निघालो खाऊन पिऊन घरी, आता जाऊन झोपायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, चलो बाय.